मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी तुम्हाला आनंदाची, सुखासमाधानाची जावो आणि तुमच्या शेतमालाला योग्य भाव मिळो, आता अशी अपेक्षा करतो मी फक्त. परंतु नरेंद्र मोदी ती मिळवून देणार नाही आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की आपल्याला नरेंद्र मोदी यांचे पण आभार मानायचे म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि बऱ्याच गोष्टींचा उहापोह एक शेतकरी म्हणून आपण घेणार आहोत. तर राज्यात प्रचंड पूर आला होता आणि या पुरानं पंधरा दिवस थैमान घातलं, शेतकऱ्यांचे पिकं गेले, जमिनी खरडून गेल्या. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा होती. प्रचंड रोषानंतर आणि वारंवार मागणी झाल्यानंतर पंजाबच्या धर्तीवर म्हणजे एकरी वीस हजार रुपये देण्यात यावे अशी मागणी झाली, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी ती मान्य न करता तुटपुंजी मदत जाहीर केली आणि ती मदत दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु आज दिवाळीचा प्रत्यक्ष दिवस दिवस असताना सुद्धा त्यांनी ती अजूनही जमा केली नाही. कुठंतरी पाच दहा टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर मात्र जमा झालेली तुटपुंजी मदत, कुठं तीन हजार चार हजार असे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले. वास्तविक सरकारच्या या भिकार योजनेवर शेतकरी कधीही मोठा होत नसतो. शेतकऱ्यांचंच लुटलेलं असतं आणि त्याच्यातून एक दहा रुपयातून एक रुपया शेतकऱ्यांना फेकून मारतात. परंतु एवढं सगळं असताना दिवाळी म्हणजे वसुबारसच्या अगोदरच शेतकऱ्यांना मदत येणं अपेक्षित होतं, जी अजूनही आलेली नाही. तर मग हे सगळं दाबण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी काही षडयंत्र, कट कपट कारस्थान करण्याचा प्रयत्न केला. पडळकर, राणे, संग्राम जगताप नावाचे काही गुंडमावली आमदार त्यांनी बीडमध्ये पाठवले आणि तिथं हिंदू आक्रोश मोर्चा काढण्या काढून तिथं त्यांनी सभा घेतली. वास्तविक शेतकऱ्यांचा रोष येऊ नये म्हणून आठ दिवसापूर्वी त्यांनी बीडमध्ये ही सभा घ्यायला भाग पाडलं या गुंड मावाली आमदारांना आणि मुसलमानांच्या विरुद्ध स्टेटमेंट ह्या हिंदू आक्रोश मोर्चामध्ये करण्यात आले. वास्तविक केंद्रात हिंदू हिंदुत्ववादी सरकार, राज्यात हिंदुत्ववादी सरकार असताना हिंदूंनाच आक्रोश करण्याची वेळ आली म्हणजे हे सरकार हिंदू विरोधी आहे असा याचा स्पष्टपणे अर्थ होतो. तर हे पडळकर आणि ही जी गँग आहे, गुंड मावाली, संग्राम जगताप, त्याच्यानंतर राणे आणि तो संग्राम भंडारे, असे हे जे गुंड यांनी गुड बीडमध्ये पाठवून सभा घेतली, तर याचं कारण एकच होतं की शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर त्यांनी मदत पाठवलेली नव्हती. मग शेतकरी आक्रोश करू नये किंवा शेतकरी उद्रेक करू नये म्हणून त्यांनी हे हिंदू मुस्लिम पेटवून दिलं राज्यात आणि त्या संग्राम जगतापला सुद्धा पुढं केलेलं होतं, त्या पडळकरला पुढं केलेलं होतं आणि त्याच्यातून मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी किंवा मूळ मुद्द्याकडे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यासाठी हे गुंड यांनी पुढं करून राज्यात भेदाचं किंवा द्वेषाचं राजकारण करण्याचा प्रयत्न करा. आणि त्या संग्राम जगतापने तर असं सांगितलं की हिंदूकडून खरेदी करा, तर हिंदूकडून जर खरेदी करा तर मुळात संग्राम जगतापला मला हे विचारायचं आहे की हिंदूंना किंवा हिंदू शेतकऱ्यांना, हिंदू शेतकरी आणि हिंदू नॉन शेतकरी जे लोक असतील त्यांना तरी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या सरकारने खरेदी करण्याच्या लायक ठेवलं आहे का, हा प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, त्याच्या कापसाला भाव नाही, दुधाला भाव नाही, इतर जे शहरातले नागरिक असतील त्यांच्या हाताला काम नाही, बेरोजगारी प्रचंड वाढली, महागाई वाढलेली आहे. आणि अशा परिस्थितीत खरेदी करण्याच्या, हिंदूने हिंदूकडून खरेदी करण्याच्या तरी लायक तुम्ही शेत लोकांना ठेवलेलं आहे का, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि दिवाळी उलटून जायची वेळ झालेली आहे आता, तरी शेतकऱ्यांच्या खात्यात जेमतेम दहा टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली असणार आहे मदतीची. ठीक आहे, तुमच्या भिकारचोट मदतीवर शेतकरी काही अवलंबून नाही आहे, त्याचं चालू आहे, तो चालूच ठेवणार आहे आणि तो पुन्हा त्याचं काम पुढं सुरू ठेवणार आहे. आता ही वेळ पूर एवढा आल्यानंतर शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई वास्तविक पीक विम्यातून यायला पाहिजे होती, परंतु पीक विमा कंपनी नामानिरळी राहिलेली आहे. त्यांनी याच्याबद्दल चकार शब्दही काढलेला नाही शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झाल्यानंतर सुद्धा, कारण देवेंद्र फडणवीस यांनी जे पिकाचे किंवा विम्याचे जे ट्रिगर असतात तेच काढून टाकलेले, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, परत वेगळे जवळजवळ दोन चार ट्रिगर आहे, ते ट्रिगर काढल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. आता फक्त पीक कापणी अहवालावरच शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, परंतु किंवा पीक विमा मिळणार आहे, परंतु आता परिस्थिती अशी की पीक कापणी अहवालावर आत्तापर्यंत ह्या जगात किंवा ह्या पृथ्वीवर कधीच शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. मग अशा परिस्थितीत आता एवढं नुकसान झालेलं असताना सुद्धा आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड म्हणून जपून ठेवा किंवा यूट्यूबकडं तो तर राहणारच आहे, तुम्ही पुन्हा कधीतरी येणाऱ्या काळात सर्च करू शकता. हे माझं विधान सत्य ठरणार आहे. जर ते ट्रिगर काढले नसते वेगवेगळे अतिवृष्टीचे, स्थानिक नैसर्गिक आपत्तीचे, तर शेतकऱ्यांना जवळजवळ एकरी तीस तीस हजार रुपये सोयाबीनसारख्या पिकाला मिळाले असते. परंतु पीक कंपन्यांकडून यांनी कमिशनखोरी केलेली आहे, कमिशन घेतलेलं आहे. म्हणून पीक कंपन्यांच्या प्रचंड फायद्यासाठी शेतकऱ्यांचं नुकसान करण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केले आणि ट्रिगर काढून टाकलेले. म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे की जर ते ट्रिगर असते बाकीचे जे निवडणुकीपूर्वी होते विधानसभेच्या, तर आज शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा झाला असता. म्हणजे ती विमा म्हणजे परिस्थिती अशी झाली की विमा असून उपयोग नाही झालेला, विमे काढून सुद्धा शेतकऱ्यांना फायदा नाही झालेला. आणि दुसरीकडं सोयाबीन, कापूस, दूध यांना भाव नाही. चार हजारापर्यंत सोयाबीन विकतं, सोयाबीनला सहा ते सात हजार भाव अपेक्षित होता आणि एम एस पी आहे पाच हजार दोनशे सरकारचा, केंद्र सरकारचा. मग त्याच्यात निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी असं जाहीर केलं होतं का जो एम एस पी आहे त्याच्यावर आम्ही वीस टक्के एक्स्ट्रा रक्कम शेतकऱ्यांना देऊ. ते पण शब्द देवेंद्र फडणवीस यांनी पाळला नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं तर त्यांनी म्हणजे तो शब्द देऊन सुद्धा तो पाळलेला नाही आहे. थुकून चाटण्यात देवेंद्र फडणवीस हे जगात एक नंबर आहे, जसे नवीन देव नरेंद्र मोदी आहे तसं. तर देव आता मुद्दा राहिलेला आहे फक्त नरेंद्र मोदी यांच्या आभार मानण्याचा. कारण नरेंद्र मोदी यांचे आभार याच्यासाठी मानायचे की गेल्या दहा वर्षात शेतकऱ्यांना कुठल्याच शेतमालाला म्हणजे कांदा असेल, सोयाबीन, दूध, कापूस, कुठलाही शेतमाल घ्या तुम्ही, त्याला जे भाव दहा अकरा वर्षापूर्वी काँग्रेसच्या काळात मिळत होते तेच भाव आजही आहे. म्हणजे दहा वर्षात एक छदाम सुद्धा वाढले नाही, उलट काही मालांचे तर भाव कमी झाले. म्हणून हिंदूंना दिवाळी साजरी करण्याच्या लायक सुद्धा ठेवलं नाही, याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांचे आभार मानले पाहिजे. कारण हिंदूंच्या अन्नात माती कालवण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे, म्हणून त्यांचे आभार. आता याच्यापेक्षा वेगळं शेतकरी म्हणून मी काही यांना बोलू शकत नाही, एवढंच बोलू शकतो की धन्यवाद, तुम्ही आम्हाला दिवाळी साजरं न करण्याच्या म्हणजे कडेला आणून ठेवलेलं आहे. म्हणजे